नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, सोशल मीडियाच्या आमच्या असंख्य चाहते मंडळींना, आमच्या असंख्य हितचिंतकांना एक आज गोड बातमी देणार आहे. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. ते म्हणजे मंडळी, गेल्या कित्येक दिवसापासून तुम्ही विचारत होता, दादा वहिनी तुमचे व्हिडिओ येत नाहीत, दादा वहिनी आजकाल वहिनी दिसत नाहीत, डिलिव्हरी वगैरे झाले का? तर झाले असेल तर काय झालं नक्की सांगा. असं कमेंटवर कमेंट, कमेंटवर कमेंट येत होते. म्हटलं आज कारभारणीला म्हटलं आता आज आपण सगळ्यांसोबत संवाद साधूयात. तर मंडळी, तुमच्या वहिनींची डिलिव्हरी झाली आहे बरं का. तर 8 नोव्हेंबर 2024 पहाटेचे 1 वाजून 27 मिनिटानंतर आम्हाला बाळ झालेलं आहे. तर आता तुमचे बरेच जण आधीच अंदाज लावत होते, दादा वहिनी तुम्हाला मुलगीच होणार. तर बरेच मंडळी म्हणत होते, दादा वहिनी तुम्हाला मुलगाच होणार. बरेच जण प्रार्थना करत होते व्यवस्थित व्हावं. तर मंडळी का नाही, अगदी तुमच्या मनाप्रमाणे झालेलं आहे. तर राहिलेला संवाद आता पत्नी साधेलच.
नाही, तुम्ही सांगा की.
डिलिव्हरी तर व्यवस्थित झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही या अगोदरच्या सगळ्या डिलिव्हरी जे आहेत ते गव्हर्मेंट हॉस्पिटलला म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये केलं होतं. यावेळेस मात्र आमच्या सासूबाई जास्त काळजीपोटी का नाही खाजगी दवाखान्यात घेऊन गेल्यात आणि त्यामुळं मंडळी सिजर झाल्यावर का डिलिव्हरी, सिजरिंग डिलिव्हरी झाल्या. आणि हे आतनीमध्ये खाजगी हॉस्पिटलमध्ये झाल्यामुळे यावेळेस जरा वहिनींकडे जास्त सगळ्यांचंच, सगळ्या कुटुंबातल्या सगळ्यांचंच लक्ष जास्त आहे, सगळेजण जास्त काळजी करतात. तर बाळ पण छान आहे. ते बाळाची आई पण तुमच्यासमोरच आहे. दोघंजण पण छानच आहेत, काही विषय नाही. कसं म्हणतेस कारभारणी?
होय.
काय म्हणते तब्येत?
नाही नाही, चांगलं आहे आता.
छान आहे ना?
होय.
काय अडचण नाही?
नाही, आता काय अडचण नाही.
रोज रोज विचारायला दादा वहिनी वहिनीनं समोर घेऊन या, गोड बातमी काय दिला नाही, द्या द्या म्हणाले. कसं काय?
नाही, द्या की.
हं?
होय, सगळ्यांना एवढं म्हणजे आपला विचार करतात म्हटल्यावर द्यायलाच पाहिजे.
आहे का नाही?
होय.
बर, बाळाची तब्येत कशी आहे सांग की.
आहे, मस्त आहे बाळाची तब्येत, काय अडचण नाही. बाळ पण छान आहे.
हा. आणि महत्त्वाचं मंडळी काय माहिती आहे काय, बाळाला आज लगेच समोर का आणलं नाही तर बरेच जण म्हणले गेल्या वेळेस समृद्धीला आम्ही जन्मानंतर लगेच काही तासांनी कॅमेरासमोर आणलं होतं. मग मंडळी म्हणले दादा लगेच कॅमेरासमोर आणलं का, म्हणले दृष्ट लागते. त्यामुळे का नाही पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाळ दाखवणार आहे. पण नेमकं मुलगा झालंय, बर्फी आहे की पेढा आहे, आता कारभारीनेच तुम्हाला सांगेल बरं का. कारभारने लय उत्सुकता लागल्या सगळ्यांना. सगळे आपले हितचिंतक मंडळी प्रार्थना करत होतीत.
होय.
आहे की नाही?
हो.
आणि काय काय मंडळी दादा वहिनी किती अपत्य काय असे नावं बी ठेवत होती, चालायचंच. सगळे आपल्या हक्काची माणसं असते, त्यामुळे सगळ्यांच्याच कमेंटचं आपण कायम स्वागत करतो, आहे की नाही?
हो. हो.
हो. तिसरा अपत्यानंतर चौथं कशाला दादा, असं सगळे कमेंट करत होते. सगळं हे सगळं मंडळी काळजीपूर्वक तुम्ही करता, काळजीपोटी करता, त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्याच कमेंटचं आम्ही स्वागत करतो. कारण काहीतरी आमच्याबद्दल चिंता आहे म्हणूनच तुम्ही कमेंट करताय. तर ते कमेंट वाईट आहेत असं मी म्हणणार नाही, पण आमच्या काळजीपोटी तुम्ही करता, त्यामुळं त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचाच धन्यवाद मानतो. आणि आता पेढा की बर्फी आता कारभारी तुम्हाला सांगाल बघा.
आता सगळ्यांना, बऱ्याच जणांना असं वाटलं की आता सगळ्यांना कळालंच आहे.
कळालंच आहे.
होय. म्हणजे आता बऱ्याच आपल्या चॅनलवरती म्हणजे आपल्या मुलींसाठी तर एवढे दिवस काही जण आजी, आजोबा, काकी, काका आणि आत्या वगैरे असं भरपूर जणांचं नातं होतं.
बर, कसं काय? हं, हं,
पण आता मी सगळ्यांना सांगतो, आपलं किती 8 नोव्हेंबरला रात्री 1:30 वाजता डिलिव्हरी झाले आणि मुलगा झालेला आहे.
हं, हं, हं.
सगळेजण आहे ना प्रार्थना करत होते, त्यामुळं आता आता चौथा अपत्य आपल्याला मुलगा झालेले आहे.
हां, तर मंडळी कसं,
तर सगळ्यांना आमच्या सगळ्यांकडून धन्यवाद मानतोय. एवढं आपलं सगळेजण काळजी करतात आणि सगळ्यांना देवापुढं पण एवढं प्रार्थना करतात, त्यामुळं मनापासून मी सगळ्यांचं धन्यवाद मानतोय.
हो, मी पण तुम्हा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. बरेच जण म्हणायचे मुलगीच होणार दादा तुम्हाला, चौथा चान्स का घेतला, असं सगळं म्हणत होते.
नाही.
पण मंडळी कसं असतं, आम्ही गावगाड्याकडे राहतोय, गावखेड्यात राहतो, त्यामुळे काहीतरी आमची जशी अपेक्षा असते त्याची वाडवडिलांची, आजी आजोबांची, सगळ्यांचीच, त्यानंतर बऱ्याच नातेवाईकांची, आत्यांची पण अपेक्षा होती की एखादा मुलगा असावा. तर आताच्या 21व्या जगात शिकलेल्या मंडळींना हे जरी पटत नसलं तरीसुद्धा काही पूर्वीच्या मंडळींसाठी अशा काही गोष्टी करावं लागते, कारण कुटुंब सुखी तर आम्ही सुखी असणार आहे, नाहीतर मग मेळ बसणार नाही बघा. ताळमेळ बसवण्यासाठी काही गोष्टी इच्छा नसली तर काही गोष्टी आपल्याला करावं लागते. त्यासाठी चौथा अपत्य म्हणजे तिसऱ्या अपत्यानंतर आम्ही चौथा चान्स घेऊन आता चौथा अपत्य आम्हाला चिरंजीव झालेला आहे, त्याबद्दल <laughs> हां, सगळं त्यामुळे खुश आहेत आणि वातावरण एकदम मस्त आहे.
आता सगळेजण खुश आहेत.
हे जरी सांगायला तुमच्यापर्यंत जरी उशीर लागला असला, मधल्या काळात काय थोडंसं निवडणूक आहे ते सगळे त्या धामधुमीत होते हो, त्यामुळं म्हणलं आता आपण सांगण्यापेक्षा जाऊ दे म्हणलं 4 दिवस इकडे तिकडे.
होय.
हां, तर मंडळी लक्ष असू दे, <laughs> चिरंजीव झालेला आहे.
आणि सगळ्यांचा आशीर्वाद असल्यामुळं बाळ पण छान आहे आणि तब्येत पण चांगलं आहे बाळाचं.
हो हो, छान आहे.
हो.
पुढे ही बातमी पोचवायला जरा उशीर जरी झाला असला तरी बऱ्याच मंडळी का नाही व्हॉट्सअपला मेसेज करून, फोन करून विचारायला लागलं, दादा वहिनींची डिलिव्हरी झाली का, झाली का मग. तर त्यांनासुद्धा आम्ही वेळेत काही सांगितलं नव्हतं, त्याबद्दल क्षमा करा. पण व्यवस्थित डिलिव्हरी झालेला आहे, दोघंही छान आहेत.
आणि लवकरच मंडळी का नाही आता समृद्धी, शिवांगी आणि निवेदिताला घेऊन का नाही हां, पुढच्या व्हिडिओमध्ये बाळ दाखवायला आणणार आहे.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्यांची लई उत्सुकता लागल्या, बाबा कधी नेणार, बाबा कधी नेणार म्हणून लागल्यात बघा.
आता पुढच्या वेळी भाऊ बहिणींचा व्हिडिओ येईल.
हां, भाऊ बहिणींचा व्हिडिओ येणार आहे. बघूयात त्यांचा उत्साह कसा असणार आहे. पहिल्यांदाच जे लहान मुलं येऊन पहिल्यांदा बाळाला बघतात का नाही, त्यावेळी त्यांची प्रतिक्रिया काय असते, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काय असते का नाही, हे मंडळी खरंच टिपण्यासारखं असतंय बरं का.
होय.
कारण मी हे समृद्धीच्या वेळी अनुभवलं आहे. कारण ती येणार, बाळाकडे बघणार, ती काय जे केवलो आणि चेहरे करून त्या बाळाकडे बघत असतात का नाही, ते मात्र बघण्यासारखं असते. म्हणूनच पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघा आणि आपले जे काही रेसिपी व्हिडिओ असतात ते सुद्धा तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघून हा बोला.
आता आता थोडा दिवस आपला व्हिडिओ येणार नाही, पण रेसिपी तर तुम्हाला बघायला मिळेल.
हां, रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
हां.
महत्त्वाचं म्हणजे उगाच व्हिडिओ बघून काहीतरी कमेंट करत बसू नका. कसं आहे मंडळी माहीत आहे काय, काही गोष्टी खेडेगावात राहते, त्यामुळे काही गोष्टी आपण बी असं सांभाळून न्यायला लागते हो.
हां.
काही वेळा जरी इच्छा नसल्या तरी ते आपण पूर्ण करावं लागते सगळ्यांच्या कुटुंबाच्या समाधानासाठी. तर असं सगळं आहे बघा, बरोबर आहे की नाही?
होय, आणि काय जणांना असं वाटतं आणि मुद्दाम करतो.
हां, असं काय नाही, असं काय नाही बरं का.
असं काय नाही.
बरं, तुमच्या घरी वातावरण कसं आहे?
मस्त आहे, सगळे खुश आहेत.
आहेत ना?
होय.
सासू सासरे हो आमचे
सगळीच.
छान आहेत ना तर?
होय.
बरं बरं बरं. बाळाचा आवाज यायला लागलाय, बाळ बोलवायला की तुला?
आता झोपली होती, आता भूक लागली असते.
होय ना? बरं बरं, चालतंय चालतंय, काळजी घे.
हो, आता उठल्या. हो, चालते.
पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाळ दाखवतो बरं का.
हो.
चला, तुर्तास मंडळी आम्ही इथंच थांबतोय. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.